जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांचा चंदगड तालुका आढावा बैठक संपन्न. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदगड तहसील कार्यालय येथे विशेष आढावा बैठक पार पडली. यावेळी विविध प्रस्तावित व प्रलंबित विकासकामे, कृषी विभाग, प्रशासकीय विभाग, पोलीस विभाग तसेच वन विभागातील विविध समस्यांवर चर्चा झाली. या बैठकीचे प्रास्ताविक चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केले. यावेळी उपस्थित राहून मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी व समस्या सर्व अधिकारी वर्गांसमोर मांडल्या. यावेळी कुमार कार्तिकेय, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर, भरमूअण्णा पाटील, माजी राज्यमंत्री, जी गुरुप्रसाद, उप वनसंरक्षक, कोल्हापूर वन विभाग, तसेच सर्व विभागातील प्रमुख अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व न्यायनिवाडा लोकनेते फाउंडेशनचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शशिकांत परीट, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील, कोल्हापूर जिल्हा सचिव संजय धोत्रे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख नारायण हुपरीकर सोनार, कोल्हापूर जिल्हा मार्गदर्शक अशोक भालेकर व सर्व पदाधिकारी व मार्ग राज्याच्या संपर्क प्रमुख रामचंद्र यांचेसह सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.